निर्यात मूल्य शून्य डॉलरपर्यंत आणलंय. त्यामुळे कांद्याच्या घसरलेल्या बाजारभावाला थोडाफार आधार मिळालाय. कांद्याच्या दरात कालच्या तुलनेत तीनशे ते साडेतीनशे रुपयांच्या आसपास वाढ दिसली. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला.
लासलगाव विंचूर आवक सोळा हजार, किमान दर अकराशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर एकोणतीसशे रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. संपूर्ण बाजार भाव घेतले आहे. तुम्ही जे कमेंट करतात ते. लासलगाव निफाड सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे पन्नास. लासलगाव आवक तेरा हजार, किमान दर हजार रुपये, कमाल दर एकोणतीसशे चाळीस, सर्वसाधारण अठ्ठावीसशे पंचवीस. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व शेतकऱ्याशी अपडेट. पीक विम्याचा व्हिडिओ अपलोड झाला आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता. आता बघूया पुढची बाजार समिती. रोजच्या बाजारभावासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. पिंपळगाव बसवंत आवक सतरा हजार, किमान दर हजार रुपये, कमाल दर बत्तीसशे, सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे. लासलगाव उन्हाळी कांदा आवक तेरा हजार, किमान दर हजार रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे, सर्वसाधारण दर चोवीसशे. पुणे पिंपरी आवक सत्तर, किमान दर सोळा हजार रुपये, सव्वीसशे रुपये. पुणे आवक सात हजार, किमान दर हजार रुपये, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक बारा हजार, किमान दर तेवीसशे, कमाल दर एकतीसशे, सर्वसाधारण दर सत्तावीसशे. शेतकरी मित्रांनो, यानंतर घोडेगाव बाजार समितीतला थोडा लिलाव बघूया.
दोन हजार, बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीस, तीन हजार रुपये, तीन हजार म्हण दोन्ही. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये भाऊ शेट करा. अकरा, बारा, तेरा, चौदा.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल रोजच्या बाजारभावासाठी सबस्क्राईब.